गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राचं राजकारण एवढं अस्थिर झालं आहे की कोणत्याही क्षणी कोणता भूकंप येईल सांगता येत नाही. पाच वर्षापूर्वीचा काळ आठवा. एकनाथ शिंदे Shivsena सोडतील असं वाटलं होतं का? अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकतील अशी कल्पना तरी केली होती का? नाही ना. मग सध्या मुंबईतील राजकीय हवा कशी वाहत आहे हेच या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. सध्या मुंबईतल्या राजकीय वर्तुळात सहज चक्कर मारली तर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं स्पष्ट दिसून येतं. महायुतीचे सरकार सत्तेवर असलं तरी मुख्यमंत्री devendrafadanwis हे कुणालाच विचारत नाहीत. त्यामुळे eknathshinde आणि अजित पवार हे अतिशय नाराज आहेत असं समजतं. महायुती सत्तेवर असली तरी आणि त्यांच्याकडे प्रचंड बहुमत असलं तरी कुठंतरी अस्थिरतेचं पाणी मुरतंय हे नक्की. मुख्यमंत्र्यांच्या बैठकांना उपमुख्यमंत्र्यांनी दांडी मारणं, महायुतीच्या घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या अन्य मंत्र्यांनी बेछूट आणि बेताल वक्तव्य करणं हे सरकारमध्ये अलबेल नसल्याचंच लक्षण असणार ना. आता सध्याच्या विधानसभेतील संख्येचा वरवर विचार केला तर फडणवीस सरकार हटवणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल म्हणजेच अशक्यप्राय गोष्ट आहे. अगदी वरवर संख्याबळ पाहूया. पहा, विधानसभेची आकडेवारी काय सांगते. सध्या भाजपचे अपक्ष मिळून एकशे चौतीस सदस्य आहेत. Shivsena एकनाथ शिंदे गट सत्तावन्न, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एक्केचाळीस असे सत्ताधाऱ्यांकडे दोनशे बत्तीस आमदारांचं बळ आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे सोळा, राष्ट्रवादी शरद पवार गट दहा, उद्धव ठाकरे गट वीस आणि इतर दोन असे एकूण अठ्ठेचाळीस आमदार आहेत. आता पुढील मुद्द्याकडे लक्ष देण्यापूर्वी दोन हजार एकोणीसची महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहूया. त्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि Shivsena यांना भरघोस बहुमत मिळालं होतं. दोघांची मिळून एकशे सदुसष्ट ते एकशे सत्तर आमदार होते. युतीचं सरकार सत्तेवर येणार आणि devendrafadanwis मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चितच झालं होतं. पण मंडळी, आठवतं का, तिथंच माशी शिंकली. आघाडीतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि मूळ काँग्रेसनं अफलातून डाव टाकला आणि युतीमधल्या शिवसेनेला फोडून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद देण्याचं ठरवलं. काही क्षणात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि devendrafadanwis विरोधी पक्षनेता. हातातोंडाशी आलेला युतीचा घास आघाडीनं पळवला हा इतिहास अगदी ताजा आहे. आता सध्याच्या राजकारणाची चर्चा करूया किंवा महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने चाललं आहे हे पाहूया. काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद सोडल्यानंतर NanaPatole पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांनी थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफरच देऊन टाकली आहे. बुरा ना मानो होली है असं म्हणत त्यांनी महायुतीच्या बुंद्यावरच घाव घातला आहे. झाड पडताना फांद्या आपोआप खाली येतील हा त्यांचा आडाखा दिसतोय. आता राज्यामध्ये त्यांच्या वक्तव्यानंतर सर्वच पक्षातील कलगीतुरा पुढे आला आहे. सगळ्यांना आठवला आहे तो दोन हजार एकोणीसचा सत्ता संघर्ष. महायुतीच्या नेत्यांनी पटोलेंच्या या वक्तव्याची खिल्ली उडवली आहे, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावर नेमकं उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे राज्यातील राजकारणात पुन्हा नवीन समीकरणं जुळवत MahavikasAghadi दोन ची सुरुवात झाली आहे हे मात्र खरं आहे. प्रत्यक्षात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची स्थापना झाली. या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर भाजप आणि Shivsena युती तुटली होती. उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आघाडी करून मुख्यमंत्री झाले. Shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी एकत्र येत आघाडीची स्थापना केली.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस कालावधीमध्ये राज्याचं संपूर्ण राजकारण हेलकावे खात खात बदलत गेलं. Shivsena आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. त्या मूळ पक्षातून अनुक्रमे eknathshinde आणि अजित पवार बाहेर पडले आणि भाजपशी हातमिळवणी करत त्यांनी महायुती स्थापन केली. हा अगदी ताजा इतिहास आहे. आता ही चर्चा पुन्हा पुन्हा करण्याचं कारण म्हणजे NanaPatole यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा महाविकास आघाडीला आशेचा अंकुर फुटला आहे. महाविकास आघाडीमध्ये अजित पवारांचे एक्केचाळ आणि eknathshinde यांचे सत्तावन्न आमदार सहभागी झाले, तर त्यांचे संख्याबळ एकशे सेहेचाळीस पर्यंत पोहोचू शकते. दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांच्या विधानसभेत आवश्यक बहुमतापेक्षा एकने संख्याबळ जास्त आहे हे लक्षात घ्या. पूर्वी Shivsena फोडल्यानंतर eknathshinde अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. महायुतीला दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळालं. या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेना हटवण्यात आलं आणि भाजपचे devendrafadanwis हे मुख्यमंत्री झाले. राजकारणामध्ये वास्तववादी निर्णय घ्यावे लागतात, तिथं भावनांना स्थान नसतं हे सर्वांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळं काँग्रेसनं ऑफर दिली तर ती प्रत्यक्षात येऊ शकते का हा खरा प्रश्न आहे. जिथं तीन पक्ष एकत्र असून भांड्याला भांडं लागतं तिथं सगळे छोटे छोटे पक्ष केवळ भाजपला दूर ठेवण्यासाठी एकत्र येऊन सत्ता राखतील का हा खरा प्रश्न आहे. नाना पटोलेंना देखील कदाचित याची जाणीव आहे की असं होणं अवघड नव्हे तर अशक्य आहे. त्यांच्या वक्तव्याचे राजकीय पडसाद उमटताच त्यांनी आपलं हे विधान गमतीने केलं होतं असं सांगत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी टाकलेल्या काडीने वणवा पेटला आहे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आता येऊया वास्तवाकडं. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतं असं म्हटलं जातं, पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता असं काही घडेल याची शाश्वती देता येत नाही. महायुतीचं भरभक्कम सरकार सत्तेवर आहे आणि भाजपशी पंगा घेणं eknathshinde किंवा अजित पवारांना शक्य नाही, किंबहुना तसा निर्णयही घेण्याचा ते विचारही करणार नाहीत. ही परिस्थिती आहे. NanaPatole यांच्यासह सर्व विरोधकांनी छानपैकी खुशीत गाजर खावीत, छानपैकी स्वप्नरंजन करून घ्यावं आणि अशक्य गोष्टी शक्य कशा होतील याचे ठोकताळे मांडत बसावं. नाहीतर त्यांना चार साडेचार वर्ष आता काय काम आहे. विरोधी पक्ष नेमण्या इतपतही या आघाडीचं संख्याबळ नाही. सत्ताधारी जो निर्णय घेतील त्यावर टीका करणं आणि विरोधी पक्षात बसून रोज बाकं बडवणं एवढाच उद्योग शिल्लक राहिलेला आहे. NanaPatole आणि कंपनीला शुभेच्छा देऊया आणि हा व्हिडिओ इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.